नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवा, संजय रायमुलकर. खंडाळा देवी येथे रायमुलकर साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. आज त्यांच्या विचारांची खरी गरज असून छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घराघरांमध्ये पोहोचवा, असे संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फार मोठा आहे. महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात सर्व जाती धर्माच्या मावळ्यांना सोबत घेऊन गनिमी कावा पद्धतीने युद्ध करून सुराज्य निर्माण केलं होतं. युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन त्यांचे विचार आपल्या आचरणामध्ये आणावेत व घराघरामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे विचार पोहोचवून एक आदर्श निर्माण करावा, असंही माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला युवा सेनेचे बुलढाणा जिल्हा प्रमुख ऋषी जाधव, सरपंच रतन पाटील मानघाले आदी उपस्थित होते. मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी येथे जय जगदंबा बहुउद्देशीय संस्था खंडाळा रजिस्टर नंबर 126चे अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसवण्यात येणार आहे. या पुतळ्याचे भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष, सचिव, सदस्य ऋषिकेश मानघाले, ज्ञानेश्वर मानघाले, गजानन मानघाले, संतोष अंभोरे, गणेश मानघाले, सागर मानघाले, धीरज ठाकूर, योगेश मानघाले, अरुण राऊत, किशोर ढोरे, अंकुश मानघाले, राजू शिंदे, रतन मानघाले, धनंजय मानघाले, मदन मानघाले, गजानन सोनुने, दिलीप मानघाले, शिवाजी ढोरे, संतोष ढोरे, दीपक मानघाले, रमेश मानघाले, कुलदीप मानघाले, संदीप मानघाले, विष्णू मानघाले, परसराम मानघाले, गोपाल मानघाले, पुंजाजी मानघाले, तुळशीराम मानघाले, संतोष वायाळ, सुभाष मानघाले यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला जे परमिशन मिळालं तिथं कुठेही म्हणजे कोणती मनात शंका कुशंका नाही. त्यासोबतच आपण पहिले जे केलं होतं ते अचानक करून मूर्ती बसून आपल्याला उचलायचं काम पडलं. आता तसं नाही. आपल्यासोबत आमदार साहेब, खासदार साहेब आणि सर्व गावकरी मंडळी आपण वाजत गाजत ती मूर्ती आणणार आणि आपल्या इथं तिचं स्थापना करणार. तसेच आपल्या इथं एका एकूण महात्मा ज्योतिबा फुले आणि एका एकूण शिवाजी महाराज अशा दोन्ही मूर्तीचा आपण स्थापना करणारच आहे. त्या अनुषंगानं गावातील सर्व म्हणजे युवाच नाही, सर्व म्हणजे मंडळीने याच्यात सहभाग घेऊन जास्तीत जास्त सहकार्य करावं अशी मी सर्वांच्या वतीने म्हणजे इच्छा पूर्ण करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजासाठी मी बाकीपेक्षा आपल्या गावामध्ये जास्ती प्रमाणात निधी देणार आहे. त्यामुळे आम्ही परमिशनला सुरुवात केली आणि परमिशन पण आपलं आलेलं आहे. आणि आपल्या सर्व गावकरी मंडळी जे छत्रपती शिवाजी महाराजाचे आपण सर्वजण मावळे आहोत, या मावळ्याच्या हिशोबाने आपण सर्वजण आपापल्या परीनं उद्या किंवा परवापासून आपण पावती बुक घेणार आहे आणि पावती बुकाच्या हिशोबाने आपण आपापल्या आता म्हणजे ऐपतीप्रमाणे सहकार्य करावे वर्गणीसाठी. सांगितलं की सुरुवातची पावती आमदार साहेबाची 51,000 पर्सनल, नंतर निधी आला का?
आजच देतो. आजच नक्की.
आजच निधी.
अजून कमी पडले तर अजून सांगा.
नाही बा, आपला निधी तर बाकी आहेच ना.
निधी बाकी आहे. नाही, त्या वतीने द्यायला.
पर्सनल द्या. आणि तसं नाही, सर्वांनी जरा जरा मदत केली तर होऊन जातं ना. किती वर्षाचा हे ना, किती वर्षापासून स्वप्न पाहिले होते, आता पूर्ण झालं.
सर्वांची आहेत ना, आपण सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराज.
आता 25 तुम्हाला देणार मी, 25 15 देणार.
20, 25.
एस्टिमेट बनवा तेवढे लागले तर.
होता बरोबर वेळेवर आलो.
9:30चा टाइम सांगेल होता, मी 9 वाजेपर्यंत.
नाही ना, 10 पोरांना 10 सांगितलं होतं ना आम्हाला.
हॅलो, काय म्हणतात सांगा.
तुम्ही तिकडून ना आमदार साहेबाला कोण्या पडलो आज पूर्व दिशेले.
हा. हो, मला बोला नका लो. त्या दिवशी पोर आले होते माझ्याजवळ.
असं का?
हो.
त्या आज फाडील आमदार साहेबांना तुम्ही आजच फाडा.
अहो, आता कोण
दोघांचे.
जेवढे खंडाळे ठेकेदार आहेत तेवढे अख्ख्या तालुक्यात नाही.
याच्यासाठी जागा
तुमच्या ई क्लासवरचे फक्त जेवढे जेवढे अतिक्रमण करेल आहेत त्याच्याकडे आपण फक्त एक पावती पुस्तक पाठवून देऊ. बरोबर का मंडळी?
अतिक्रम कोणाचंच नाही, आता सगळं सवाल करणारे आम्हाला बाजार भरा तिथं ढोरं.
अतिक्रमण मग आमच्या घरी
अहो, तो सोनू पारखने एवढं मोठं दुकान मांडलं ना तुमच्या गावात.
नाही मला
हा,
पावती देऊ
अरे मग सगळ्याची एक खट्टच वसूल करा ना.
कर पूजा तू.
पावती साऱ्यांना जाऊन एक प्रत्येक पावती अशा हेच नाही करायचं.
जमिनीची पूजा करणं, ते गुलाल टाकणं खाली.
जागा हीच नियोजित झाली आता.
हो.
हीच आहे.
घ्या. ठीक आहे. नाही मारा तुम्ही.
गुलाल गुलाल लावून इथं. दुसरं गुलाल लावून.
अशी इकून घ्यायला लागेल फोटो.
खालतच तू.
काय मंडळी इकून या ना, पाठीमागून या ना, इकडची मंडळी पाठीमागून.
सर्व गावकरी मंडळी एक एक टिकास मारायची हो.
महात्मा ज्योतिबा फुले की जय.
अरे मॅडम तर एकच महिन्याचा पगार घेतो जास्त.
मॅडम या इकडं.
मी साईडला.
शिवाजी महाराज की जय.
जुने माणसं घेऊ दे.
आणि गोळा का दे.
यानंतर सगळे गावातले सर्व गावकरी मंडळी नारळ फोडतील.
या काका.
पावलं पावलं पावलं.
खराब निघले ते देवाला पावलं.
बाकी काही सांगायचं नाही. त्या इथं पावती भाडी 51,000ची पावती भाडं.
कडून सांगतो, मदनदा कुठे आहे?
आई इथं.
ते मदनदाकडे देऊन टाकतो मी पावती.
मदनदा कुठे?
नाही नाही, तुम्ही ते तुम्हाला काय पैसे मतलब.
मला जास्त तो ठिकाण नाही म्हणून मला माझे खतून टाका.
खरं? सरपंच 1 लाख घ्या ना, अनापोज येणार कुठं खर्चाला ग्रामपंचायतला. हा, मंडळी. ते चुकीचं आहे का?
सगळे जण फोडा नारळ.
अनापोज झाला ग्रामपंचायत त्यावेळेस.
ए न्यारा पड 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 ओळख नाही घेऊ नका. हा. पाया मजबूत झाला पाहिजे सर्वांनी एका जोडीनं. या बरोबर या मेंबर लोक या. हा.
कोणतं नारळ तू?
हो म्हातारा चालेल ना.
पैशाला मग भाऊ सांगा साहेब.
चला या दिलीपराव. ए, आजी ना, हे चला ना.
सर्वजण घ्या.
मारा मारा एक जण मारा.
ए चला ना या. हो भिवादा घ्या.
पेन नाही.
नाही नाही, पण मंडळी निघली पाहिजे.
मागं पण थोडंसं.
हा, घ्या.
दोघं जण गुलाल लावणे तर पटपट घ्या, नाही का नाही?
हा, सरकार पाटील सरकार.
एक मिनिट, एक मिनिट मामा. मामा, एक मिनिट थांबा ना.
हो, थांबा एक मिनिट.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
घ्या, फोडा फोडा फोडा. लावा पटपट.
घ्या एकदा. ग्रामपंचायत सदस्याचे नाव खराब निघाला का? हा, धरा.
चाला ना, चाला हो मामा, चाला ना.
हा, घ्या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.